इयत्ता चला नववी विन, नववी विन झालेली आहे टॉस.
कबड्डी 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 जोरात म्हणायचं आहे.
सरच म्हणत की.
इयत्ता नववी विरुद्ध दहावी मुलींचा सामना. गुड डिफेन्स, गुड डिफेन्स, चांगली रणनीती. नववी एक बाद. पंच बागल सर आणि कांबळे सर. स्वामी सर विरुद्ध बेडगे सर. ओ बा डिफेन्स, इयत्ता दहावीचा डिफेन्स मजबूत दिसत आहे. इयत्ता दहावी चांगला खेळ दाखवत आहे. अशा तऱ्हेने बिराजदार, पाहूया बिराजदार काय करतील. बिराजदार आउट. नववी एक गडी बाद. टोटल तीन गडी बाद झालेले आहेत. एक दोन नो. नववीचा आणखीन एक गडी बाद झालेला आहे. एक मिनिटाचा खेळ झालेला आहे.
आई का
बघूया नववी घाबरायचं नाही आहे, लढायचं आहे, रडायचं नाही आहे, लढायचं आहे. छान, अगदी उत्तम पद्धतीने डिफेन्स केलेला आहे. इयत्ता दहावी एक बाद. पहिला गुण इयत्ता नववीने घेतलेला आहे दहावीच्या विरोधात. शिंदे रेड करतायत, बघूया काय करतायत रेड मध्ये.
भारी निघाली व्हिडिओ दिसलं पांढरं पडतं.
दिसू सगळं. आत्ता पडलेलं दिसतंय. बोल नका आता.
चला,
बसतीस काय बसू मी बसल्यावर काय तर म्हणणार सर.
जास्त वेळ थांबायचा नाही आहे.
जेवण बसतो आम्हाला याच्यापाशी जाणार.
तीस सेकंदाचा वेळ असतो तुम्हाला रेड घालण्यासाठी, भरपूर वेळ घालवायचा नाही आहे. चला रेडर पाटील डिफेंड करतात का पाहूया. नववीच्या चार विद्यार्थिनी, चार रणांगिनी बाद. Very good, very good rack, good rack. Defence इथे फसला गेलेला आहे. अशा प्रकारे स्वामी सरांचा टीम थोडाफार गारद झाल्यासारखं दिसतोय. ओ नो, आवट. वन साइडेड मॅच होऊ देऊ नका. थोडी चुरस दाखवा इयत्ता नववीच्या मुली.
नववीचे घाबरून खेळू नका, शो मॅच आहे, तुम्ही काल हरलेला आहात, काळजी करू नका. चला रेडर आउट करा रे, अवघड आहे रे बाबा. आउट करून या, आउट करून या. या very good, good raid, good raid. इयत्ता दहावीचे तीन बाद आणि इयत्ता नववीचे फक्त सहा बाद. हॅलो, चला good raid, good raid. Out करायचा आहे, घाबरून खेळू नका. थोडं राग तुमच्या मनात दाखवा, तुमच्या खेळात तो राग दिसला पाहिजे. जसं वर्गात बोलताना रागाने बोलता तसं इथं बोललं पाहिजे रागानं. आउट. चला इयत्ता नववी, इयत्ता दहावी फक्त पाच गुणांनी पुढे आहे. नववीच्याने लक्षात घ्यायचं आहे, ऑल आउट होऊ नका, जास्त गुण त्यांना देऊ नका. संयमानं खेळा, गडबड गडबड नको आहे. बाद. इयत्ता नववी ऑल आउट होने के कगार पे खड़ी है. आप आउट करके जाइए, वैसे ही मत जाइए. शेवटचे दोन मिनिट राहिलेले आहेत. लास्ट गडी इयत्ता नववीचा आणि तोही बाद झालेला आहे. पाटील सिस्टर्स नववी जरा रागात खेळा, रागात चेहऱ्यावर राग दिसू द्या जरा, नाहीतर या आणि आउट करून जावा असं उभारू नका. इयत्ता नववी एक बाद. पाच गडी बाद, चार गडी बाद. सुपर रेड इथं झालेली आहे. छान छान, very good, good raid Patil, good raid.
ए पुन्हा सारखा.
शेवट शेवटचे दोन रेड आउट करा रे.
अरे एक बाद. चला शेवटची रेड असेल, लास्ट रेड. पहिल्या राऊंड मध्ये खेळ संपत असताना इयत्ता दहावी सहा गुणांनी पुढे आहे. ओ नो, आउट. इयत्ता दहावी आउट. झाला, वेळ संपलेली आहे, वेळ संपलेली आहे, वेळ संपलेली आहे, वेळ संपलेली आहे. छान. आपले माने सर आहेत, टी बी माने सर आपले स्कोरर म्हणून काम पाहत आहेत. तेही अगदी अगदी उत्तमरित्या त्यांचं काम पार पडत आहेत. कॉमेंटेटर स्वामी सर आहेत, त्यांच्याबद्दल सांगणं चुकीचं आहे. धन्यवाद सर, आम्हाला सुद्धा लेमनच्या गोळ्या मिळालेल्या आहेत. चला, wait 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 wait.
मधी मधी
नववी जरा रागानं खेळा, रागानं. संयम भरपूर झाला तुमचा, कालपासून संयमातच आहात तुम्ही. थोडं राग, गडबड नको. आउट. चला बघू पाटील चार ऑल आउट करून या पाटील, ऑल आउट. आउट.
दिसूला सर.
चला आउट करा बिरादारांना, आउट करा. निम्मा गडी, निम्मा टीम गारव्यात. Very good, very good, very good. What a defence from nine student. Beautiful defence. पुन्हा पाच गुणांनी दहावी पुढे आहे. कव्हर करू शकतात, अजून सहा मिनिट आहेत. व्हेरी गुड. ऑल आउट करून या, ऑल आउट करून या. अय्यो, very good, very good. Out होऊ नका, आउट होऊ नका. धाव नववीचे जाऊ दे, खेळून जाऊ दे. सगळे एकाच कोपऱ्यात या.
ए साक्षी आउट हो पट्ट म्हणे टाइम वाचलाय. आउट हो, सगळे आउट कर म्हणते, आउट हो म्हणजे.
जाऊ द्या. अरे आउट होऊ नका म्हणलं तर परत तेच आहे. हा
आडवाजून उभारली सर काय.
चला पाटील, शिंदे, पाटील आउट करा, यांना पण आउट करा, आउट करा. हो आला. इयत्ता नववीचे तीन गुण, टोटल पाच गुण वाढवा. सध्या मॅच लेवलवर चालू आहे. चला लवकर रेड करा.
बाला सर, बाला सरला जमीना.
चार गुण.
सध्या बरोबरीवर सामना चालत असताना सोळा गुण, सोळा विरुद्ध सोळा. चला, इयत्ता नववी आणि दहावी, एक गुणाला दहावी पुढे, फक्त एक गुणाला नववी कव्हर करायचा आहे. जरा रागात खेळा, रागात. आउट, नो, एक बाद, फक्त एक बाद. अत्यंत चुरशीचा सामना. पाटील आउट करा. तीन तीन चार पाच होतील तेवढे आउट करा.
सर कान पकडली ती काय की?
अय्यो, एक दोन तीन, किती?
तीन पाच.
एक आउट, एक बाद. फक्त एक गुणाने दहावी पुढे आहे, फक्त एक गुणाने दहावी पुढे आहे. चला लवकर, जिथं डिफेन्स करायचा लवकर आउट करा. चला, शेवटचा चार मिनिटाचा खेळ राहिलेला आहे. वाट बघा, ते आपल्याला आउट करून जातील, तुम्ही फक्त वाट बघा.
सर करता
व्हेरी गुड, छान. दोन गुणांनी गुणांनी दहावी सध्या पुढं आहे, आघाडीवर आहे आणि तो मॅच तिथं परत एक गुणांनी दहावी पुढे आघाडीवरती आहे.
ए सर पुन्हा
इयत्ता नववीला काहीतरी चमत्कार करावा लागेल, चमत्काराशिवाय काहीच होणार नाही आता. चला, चमत्कार घडवण्यासाठी बिराजदार आउट करा. Very good, good defence from nine class student. Score बराबरी आहे, स्कोर बराबरी आहे. Very good, good defence. एक दोन चार गुणाची व्हेरी गुड, दोन गडी बाद. इयत्ता आघाडीवर.
आघाडी.
टाइम आउट घेण्यात आलेला आहे. शेवटचे तीन मिनिट आपले राहिलेले आहेत. Sir, come to here and face here. Very good. नको गडबड नको, गोंधळ. तीन गुणांनी दहावी नववी पुढे आहे. Very good. Swami sir विरुद्ध श्याम सर हा सामना चालू असताना एक दोन साडे लीड आउट आउट आउट. इयत्ता नववी बाद. What a tackle, what a tackle, what a defence. इयत्ता दोन स्टुडंट जबरदस्त डिफेन्स, सुपर टॅकल इथं ठेवलं गेलेलं आहे. शेवटच्या दोन मिनिटाचा खेळ आहे. इयत्ता नववी दोन गुणांनी पुढे आहे. इयत्ता नववी टीम चमत्कार, इयत्ता नववी डिफेन्स, व्हेरी गुड. इयत्ता नववी, इयत्ता दहावी एक बाद. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून उत्साह उत्साह वाढवायचा आहे. टाळ्या. अयो, what a tackle, what a tackle from Patil. जबरदस्त टॅकल.
What a chance! The josh is on. शेवटचे दोन रेड. इयत्ता नववी दोन गुणांनी पुढे आहे. गडबड करू नका, गोंधळ करू नका. शेवटच्या दोन रेड जाऊ द्या, जाऊ द्या, आउट होऊ नका. अय्यो, आउट.
अय्यो.
चला शिंदे, आउट होऊ नका. शेवटची रेड, लास्ट रेड. इयत्ता नववी एक गुणांनी पुढे आहे सर. मॅच संपलेली आहे इयत्ता दहावीसाठी. छान छान छान. अत्यंत चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या राऊंड नंतर राऊंड अखेर इयत्ता दहावी.